त्या राधेला बोलतो, माग काय करतो?
तुम्हाला मदत करतो तेव्हा.
मदत करतो.
आ.
मित्र नात्याने चांगली मदत कर.
आ. हो.
राधा.
राधा.
अगं हे राधा, तुझ्या तोंडावरचा पदर जरा दूर कर.
अगे राधा, तुझ्या तोंडावरचे पदर जरा दूर कर. या वासा.
आज तू कळीगिरी का राहिला मागे?
मदत मदत.
मदत चांगली कर मदत.
हो. आ.
राधा.
राधा.
अगं एक शब्द माझ्याशी बोल ना.
अरे एक शब्द माझ्याशी बोल. बरोबर आहे. आज तुला पवडे भेटले नाही ना म्हणून बोलत नाही तू, नाही तर तेव्हा पुटर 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 करत होती. गावा. कोण?
ए, कथा देखील राहणार, कथा बोल राहणार.
हा. अरे मदत करायला मदत.
आता राधा, तुझ्या तोंडावरचा पदर जरा दूर कर.
हा. राधा, तोंडावरचं पदर जरा दूर कर.
आणि राधा,
आणि राधा,
मला तुझी पप्पी दे.
हा, मना उपाशी रे.
लगे उपास धरली ना तू का रे?
मा उपास ठेवास मी.
रे? तिला आपण बाई बोललो, ताई बोललो, अक्का बोललो, आपल्याकडे फिरून पाहत नाही.
बरोबर.
आजकाल बाई ताईचं जग राहिलं नाही. उलट बोट केले की तुंबाचा गोळावर येत नाही.
नाही.
हे अशी बोलणार नाही, डायरेक्ट बायको बोल.
आपण जमणार नाही.
का?
तिला बायको बोललो, ती साधी आणीन का मला?
मी आहे, घाबरू नको, बोल बायको.
पा बरं.
हा, बोल बायको.
हा.
जे वैद्य ते काय बोल बायको.
ओ ओ ताई, आपो आखाडामा जॉन सेना उतरेले. बा.
कोण उतरेले?
जॉन सेना. बापरे बापरे.
बाई.
आपो.
फटकस वाटायला लागली.
आ.
फटकस वाटायला लागली.
अरे पटकसानी वाजाडी राहिली ती.
मग कशी वाजायला लागली?
बाप बाप अशी वजाडी राहिली.
आणि तू?
मी?
हा.
अरे मी माणूस आहे, मी कसं वजाडत असं?
कसा असा वाजायला आणि ती कशी वाजायला लागली?
आ. बाप बाप. I am sir Dalina शिवला जांपर, दलिना जांपर आखो या बाबान कोण मला कुळ. ओ आप्पा, आता बिचकाट बिचकाट नको करू. ओ ताई, ओ बाई, ओ बायको.
सोडवा.
आ?
सोडवा.
ए, व्यवस्थित भाषा बोल.
सोडवा.
चांगली भाषा बोल.
शर्ट जोडवा.
ए,
शर्ट जोडलो ना.
चांगलं बोल.
काय झालं बाई? काय झालं? काय झालं?
काय झालं? काय म्हणताय तू?
काय झालं?
आला नाही रे तुला बायको बोलला.
अरे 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 अरे, तुम्हाला बायको बोलला?
हा.
बाई, तुम्हाला ऐकू येत नसेल ना, नाकाचं ऑपरेशन करा.
ओ, कानाचं, कानाचं.
हा, कानाचं. तुम्हाला बायको बोलला नाही. सांप्रदायिक माळ पोरीवर दरवर्षी पंढरीची.